नमस्कार आमच्या गोयात काल वेगवेगळ्या वेग विषयांचे चर्चा असा तो जं माध्यमिक शिक्षणाचे जा माध्यम असू गोयची राजभास खंयची आसची हजेर हो जो विषय पहिली संपुष्टात आम्ही पण परत एकदा काही मराठी वाद्यांनी हो जी आमची गोयची राजभास जी ती मराठी म्हणून एक वेगळे वेग सूर वयर वेग काढलेला असा जर आम्ही पळू गेल्या गोयभर जे आपल्या मराठीवादीपासून म्हणतात ते पसून गोयन आमच्या कोकणी उलय आणि कडे वयता थंय प्रत्येककडे प्रत्येक प्रत्येक ठिकाणी वावर आम्हाला कोंकणीचा ववर जो पळ आमच्या विधानसभेन असू सरकारी कचेरीनी असो जरी आमच्या गोयची जी भास ती कोकणी असली तरी आम्ही मराठीक मान दिता आम्ही सन्मान देतात आणि त्या भाषेक जे असते ते बराबरेचे स्थान दिले असा पासून एक मराठी प्रेमी असा पण जी माझी मयभास जी माझी आवय भास आी कोणी आता जेव्हा हा मराठीत उलय त्यांना तकलेतल्या ते चिंतून पडटा कि हा मराठीन शिकला पूण ती चिंतून उलव पडटा पण जेन्ना कोंकणी जेन्ना हांव उलयतां त्यांना ती म्हज्या हंगाच्या काळजांतल्यान तोंडान पावता म्हळ्यार ती उलय त्यांना हांव मात सुद्धा अडखळना म्हाका ती उलयतना चिंतचें पडना अशी ही कोंकणी भास हाजो इतिहास पळयल्यार कोंकणी भास ही एक प्राचीन भास आसा आम्ही म्हणू शकता आदिवासी जेन्ना गोंयांत आशिल्ले तेन्नाच्यान ही जी कोणी भास आसा तिजो प्रचार आसा अशें म्हणतात काही संशोधक जे असे म्हणतात की हे जे ट्रायबल्स असले कोकणात आणि ग्रामीण हे ट्रायबल्स असले जे सेंट्रल एशियांतल्यान गोयान आयले या गोमांचल पट्ट्याचे आयले म्हणल्यार आता जो सह्याद्री पट्ट्याचे ह्या दोंगरांचेर जे त्यांचा वास आशिल्लो ते आयले आणि त्यांची जी भास असली ती कोकणी असली आणि ते गोयंत काही काळ रावले आणि जे कोकणी असली ती आमच्या गोयात ताज्या उपरांत उलोवपाक लागले म्हणल्यार प्राचीन काळापासून जी भास आसा ही कोकणी आम्ही उलयता आता एक कोकणा लोक खंय गेले म्हणजे जेका कोकण हे नाव पडले आणि कोकणी हो जो इतिहास लाभलो हे लोक खंय गेले हाजो कोणाक टाव टिक्कना पूण हांगासर जे ट्रायबल्स असले गावडा कुणब वेळीप तांच्या पर्यंत ही भाषा एकतर पाविल्ली असू शकता जावं जो कोकणी आम्ही म्हणता काही संशोधक जे म्हणता जी, जी मराठी आणि कोकणी जी आज ती उतरा पावलात चेंज जात गेली आणि मराठी करता करता तिचा जे संवाद असा तो कोकणीतल्या मागीर जाऊक लागला असे काहींचे म्हणणे असा जे संशोधक असा संशोधक त्यांचं काम संशोधक विक वितर्क काढपचं पण ही भास जी असा ती खरीच प्राचीन भास असा जी आमच्या पुर्वजा कडल्यान मेळिल्ली असा आमची गोयची संस्कृती ती मराठी संस्कृती असा आम्ही सण जे बाकीचे सगळे जे, जे आरती जा ते जावं जो शिक्षण असा ते आम्ही मराठीतल्यानं घेतात आणि आमकां मराठीचा खूप प्रेम असा आम्ही मराठीक समान हक्क दिलेलो असा गोयन पूण आमचे कोकणी जे आसा इन नायन्टीन एटी जी मान्यता दिलेली असा की कोकणी ही एक भास कोंकणी ही एक भास असा आणि इन नायन्टीन नायन्टी टून एका भाशेचो दर्जा दिल्लेला असा आणि पासून आम्ही आमच्या भारत देशाच्या नोटीरपासून तिचा उल्लेख केलेला असा प्रत्येक नोटीचेर की कोकणी ही भास असा हात काय दुबाव ना आता मराठी वादी म्हणतात हो, त्यांना प्रेमी म्हणू शकता किया आम्ही बी मराठीचे प्रेमी आणि मराठी वादी ते आपण स्वतःपासून ते कोकणीतच त्यांचा जे जे ते सगळ्यांकडे उलयता त्यांना ते कोकणीत उलयता आणि फक्त माध्यमांचे आम्ही पळता की ते मराठीन उलयता जेव्हा मोठमोठी मोठी संमेलनं जातात त्यांनाच ते फक्त मराठीन उलयता बाकीच्या टायमार ते सदांच लोकांकडे कोकणीच उलयनाळात आता हे जे ते मराठीचं मराठी जी भास आसा ती राज्यभास म्हणून एक आवाज उठयता जर चल केले मराठी भास ही राज्यभास केले त्याच्या उपरांत किती आमकां लोकांक मराठी उलोवचे पडत बळजबरीन गाय आमचे जे सरकारी कचेरींनी आता ते मराठीन वेव्हार व्यवहार पडटलो आता आमी आ, हा पासून जेव्हा बरयता त्यांना हा हो इजिली मराठी बरं पण कोणी जी बरयता त्यांना मला खूप डिफिकल्टी जाता पण पण की ने कोकणीचा अभ्यास ना पण मराठी अशी एक भास असा ती आम्ही सरळ रित्या सगळ्या शब्दांनी आम्ही ती बऱ्या रेखाटू शकता अशी भास अस पण जे मराठी प्रेमी आसा ते खरंच गोंयकारांचेर ही जी भास आसा ती आतां कोंकणी आमी पळोवपाक गेल्यार आमचो जो देश आसा तो भाशाचे आधारित रचलेलो असा आम्ही पळोवंक शकता प्रत्येक देश राज्याची जी भास आसा ती वेगवेगळी असा कोकणी आम्ही पळोवपाक गेल्यार पासून ही जी कोकणी भास असा ती रत्नागिरीच्या उत्तर कन्नडा ह्या भागापर्यंत म्हणजे महाराष्ट्राच्या रत्नागिरी साकून ती बद्ध कर्नाटकच्या उत्तर कन्नडा ह्या भागापासून ती उलय वता पण ह्या लोकांनी केन्नाच त्यांच्या जी ते शिकतात आता उत्तर कन्नडात पासून पळोवपाक गेले जाल्यार ती भास आसा ती ते कोकणी उलयता पूण त्यांचे शिक्षण आसा ते कन्नडात जाता पण केन्नाच आपली भास जी आसा ती आपले भाषेक जे ते राज्यात दर्जा मिळचो हाचा जो आवाज उठव मातृभाषा असा तर ती मातृभाषाच पण राज्यभाषा ती राज्याचे डिपेंड केलेली असा आमच्या भारत देशात आता जर ही मराठी भाष जी आज ती जर राज्यभाषा झाली ज्याच्या उपरांत किती हे आम्हाला ह्या मराठी प्रेमींनी सविस्तर सांगचे किद्याक तर आ, मराठीचो प्रेम जावं आपल्या भाषेचं प्रेम पूण आमच्या गोयात जी आसा भास जी कोंकणी आसा ती आमची मयभास तिका म्हणटा आम्ही ती कोकणी असा आणि जरी मराठीचो प्रेम तरी आमची राजभाशा आसा ती कोकणी असा मयभास आसा ती आसा असा आमकांय दिसता की आमची राज भास आसा ती कोकणीच उरची जरी तरी असताना आम्ही मराठीक सन्मान दिल्लो असा तिका बराबरेचो दर्जा दिलेला असा तरी असताना हे जे लोक असा ते जी ही भास आसा तिका एक वेगळे तरेचो राजकारण आमी म्हणू शकता जावं वेगळे तरेची दिशा दिवपाक सोदता आमच्या गोंयांत